मुलगा असल, मुलगी असल, तिला वळण लावण्यासाठी, वळण लावण्यासाठी शाळेमध्ये आपण टाकलं जातं. 6 वर्षाचा मुलगा झाला की त्याला शाळेमध्ये टाकलं जातं आणि तिथं टाकल्याच्या नंतर तो हळूहळू शाळेतही जायला लागतो. आणि शाळेत जायला लागल्याच्या नंतर त्याचा मित्रपरिवार त्याला मिळत असतो. मित्रपरिवारावर जीवन असतं महाराज. त्याचे मित्र कसे झाले? त्याचे मित्र उनाड, उन्मत्त, मूर्ख, व्यसनी असा ग्रुप त्यांचा तयार झाला. कधी आंब्याच्या झाडाखाली, कधी चिंचच्या झाडाखाली, कधी मोसंबीच्या बागेमध्ये त्यांचा डाव चालायचा. कोणता डाव होता त्यांचा? कधी बिडीचा धुंडकं जमा करायचे, कधी सिगरेट, कधी पत्ते, कधी तंबाखू, असा त्यांचा डाव रंगला महाराज. आणि ज्या वेळेला श्रीमंताचा मुलगा असल्यामुळं मास्तरनी सांगितलं की बाबा तुमचा मुलगा 1 महिना झाले शाळेत येत नाही, काही दुखतं का काय त्याचं? त्यावेळेला बापाने सांगितलं त्याचं काही दुखत नाही, पण येत कसा नाही? घरून तर तो पुस्तकं घेतो, पाटी पुस्तकं दप्तर घेतो, निघतो, शाळेत पोहोचत नाही, काय कारण आहे? मग शोध सुरू झाला, CID. ज्या वेळेला याच्या पाठलाग केला तर याचं ठरलेली मुक्काम होते. त्या मुक्कामाच्या ठिकाणी प्रत्येकाने आपापलं दप्तर उचलायचं आणि बरोबर तिथं हजर व्हायचं. डब्बे गिब्बे मस्त एकदम भारी सावली बघायची. कार्यक्रम रंगाला यायचा आहे. रंगाला कार्यक्रम आला की त्या ठिकाणी बाप पोहोचला. बापाने त्यावेळेला त्याला तशा अवस्थेत शाळेत नेलं नाही, मग त्याला घरी आणलं. चिरबंदी वाडा होता, 200-300 एकरचा मालक होता. आतून कडी लावली आणि कडी लावल्याच्या नंतर त्याचं काय केलं असेल? त्या वारकऱ्याची परंपरा आहे, पंजोबा वारकरी, आजोबा वारकरी, आपल्या वारकऱ्याची परंपरा आहे. म्हणे नामयाचा नारा आमुची आईसी परंपरा, अशी परंपरा आपली आहे, वारकऱ्याचा घराणा आहे आणि तू आपल्या वारकऱ्याच्या घराण्याला गालबोट लावतोय, हा व्यसनी बना लागलाय, तू त्या ठिकाणी व्यसन करतोय, पण थोडा चांगला राहा आणि आपलं नाव कर, यांच्यासोबत राहू नको. समजावून सांगितलं. आणि समजावून सांगितल्याच्या नंतर पोरांनाही माहीत असतं, 15-20 दिवस महिनाभर चार्जिंग राहिली आणि चार्जिंग काय जास्त दिवस टिकत नाही, उतरली. आणि उतरल्याच्या नंतर महाराज जो व्यसनी असतो त्याचा पारड बलवान झाला. पुन्हा त्याच मुक्कामाच्या ठिकाणी तो गेला, त्याच ठिकाणी मित्रपरिवार मिळाला, कारण त्याचं मन लागत नव्हतं शाळेत, मित्रपरिवार इकडं असायचा. पुन्हा महाराज <clears throat> बापांनी तक्रार केली की असा असा विषय आहे, आणि मग बापाचं डोकं हललं आणि मग आता त्याला धरलं. हा जुना मार लय बेकार होता महाराज, जुना आता कोणी तसं काही मारत नाही. पायवर बांधायचे, खालून मिरच्याचं धूर द्यायचा आणि मग त्याच्या पिंढऱ्या टिऱ्या दनादन हाणायच्या महाराज. जुन्या काळामध्ये मास्तर जर मारायला लागले तर आपण सांगा आपल्याला काय मार नाही खाल्ला एवढा, असा हात ठेवायचा टेबलवर आणि वरून मग ते रूळ असायचा. तो रूळ म्हणजे काय आपल्यासारखी छोटीशी काडी नव्हती, जबरदस्त रूळ असायचा, त्याला असे घुंगरं वगैरे असायचे. दंदिशी एकदा का ठोका खाल्ला की बस, हो चड्डीतच कार्यक्रम करायचे काही काही, इतका भयानक मार होता महाराज. आणि मग घरी आणल्याच्या नंतर महाराज त्याला लय मारलं, लय हाणलं त्याला, इतका हाणला, इतका हाणला, इतका हाणला. सरते शेवटी आई पळत आली, ती सांगत होती की नका मारू, नका मारू, एकुलतं एक आहे, एकुलतं एक आहे म्हणूनच तर वया गेलं म्हणले. अरे लालयेत पंचवर्षानी दशवर्षानी ताडयेत, प्राप्ते तू षोडशे वर्षे पुत्र मित्रवदाचरेत. जास्त लाड केला म्हणून तर हे दिवस आले, आता लाड नाही, आता याला नुसतं मार आहे. ज्या अवस्थेमध्ये यांनी विद्या प्राप्त करायची त्या अवस्थेमध्ये हा व्यसनाच्या अधीन झालेला आहे. प्रथमे नार्जिता विद्या, प्रथम काळामध्ये विद्याच अर्जन केली पाहिजे. पण <clears throat> प्रथम आजकाल विद्या अध्ययनाच्या मागं न लागता लहान लहान मुलालाही वाटतं आपण काय व्हावं, लगेच कलेक्टर व्हावं, लगेच अमकं व्हावं, लगेच मोठं व्हावं, लगेच फिरायला गाडी मिळावी. पण इतक्या सहजासहजी मिळत नाही. त्याला काहीतरी प्रयत्न, त्याला ती वेळ द्यावाच लागतो. आणि सरते शेवटी त्याला मारलं, नाही ऐकलं महाराज, त्यांनी नाही ऐकलं. सरते शेवटी त्यांनी सांगितलं तुम्ही काहीही करा पण मी काही ऐकणार नाही. शेवटी घरात होता, बाप म्हणला तू नाही ऐकत, सरते शेवटी माझं तिसरं शस्त्र आहे की तुझ्या पाया पडतो, आपल्या म्हणजे कुळाची लाज तू राख आणि काय कर, शाळेमध्ये जा, चांगला शेख. असं तीन प्रकारे बाप महाराज समजून सांगतो. जसं तुम्हाला हा दृष्टांत सांगितला तसंच आपलं सुद्धा आहे. विठाला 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 विठाला. संतही आपल्याला सांगतात महाराज,
करे टाळी बोला मुखी नाम,
करे टाळी बोला मुखी नाम, करे टाळी बोला मुखी नाम.
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला,
विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला.
करटाळी बोला मुखी नाम, करटाळी बोला मुखी नाम,
करटाळी बोला मुखी नाम, करटाळी बोला मुखी नाम.
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळा वेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळा वेळा,
विठ्ठल म्हणा विठ्ठल विठ्ठल म्हणा.
संतही विनंती करतायत महाराज, पण संत अगोदर काय करतात, थोडं समजावून सांगतात महाराज. अरे तुम्ही भगवंताचं भजन करा, असं सरळ सरळ उपाय सांगतात महाराज. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला,
नाही तरी गेला जन्म वाया,
नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. सांगतो तुम्हासी
भजारे विठ्ठला,
नाही तरी गेला
जन्म
वाया, जन्म वाया.
वा. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. ऐके रे जना तुझ्या सोहिताच्या खुना, पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. अरे ऐक, तू देवाचं भजन कर. पण महाराज एवढं सहजासहजी सांगून महाराज काही काही माणसाच्या बुद्धीवरच्या मुंग्या सुद्धा जागे होत नाहीत महाराज. भजन करा भजन करा, पण नाही कोणी भजन करत नाही. सरती शेवटी संताला जसं त्या बापानी लेकराला मारलं नाही का, तसं संतांनी आपल्याला मारलं. पण आपल्याला मार जसं शहाण्या माणसाला शब्दाचाच मार लय असतो म्हणले महाराज, तसं संतांनी आपल्यालाही हाणलंय, आपल्यालाही मारलंय. पण आपल्याला कोणता मार दिला? शब्दाचा मार दिला. तुकोबाराय एके ठिकाणी सांगतात, अरे इतका समजावू समजावू सांगतो तरी ऐकत नाहीत.
करिता नो हे नीट सोनाचे हे पूछ, करिता नो हे नीट सोनाचे हे पूछ,
करीत हे नीट सोनाचे पूछ, करीत हे नीट सोनाचे पूछ.
खापरा परिसा काय करी, खापरा परिसा काय करी, करिता नो हे नीट सोनाचे हे पूछ, करिता नो हे नीट सोनाचे हे पूछ.
खापरा परिसा काय करी, खापरा परिसा काय करी,
करिता नो हे नीट सोनाचे हे पूछ, करिता नो हे नीट सोनाचे हे पूछ.
किती सांगावं म्हणले यांना, खापरा परीस
किती सांगू
तरी नाही कधी बटकीचे, किती सांगू तरी नाही कधी बटकीचे,
सांगू तरी नाही कधी बटकीचे,
किती सांगू तरी नाही कधी बटकीचे.
पुढे शिंदळीचे रडतील,
पुढे सिंदळीचे रडतील, पुढे सिंदळीचे रडतील.
हो, किती सांगू तरी नाही कती, किती सांगू किती सांगू महाराज, हो किती सांगू तरी नाही कते बटकीचे, पुढे सिंदळीचे रडतेल. हो, नाथबाबा तर हरिपाठामध्ये म्हणले की याला षष्टीच्या दिवशीच का नेलं नसल? हा हा, सटवीने नेला कैसा नाही. हा हा, हो, म्हणजे की भगवान संत देखील रागावतात की तुम्ही परमात्म्याचं भजन का करत नाही, आणखीन तुम्ही कोणाची वाट पाहता, आणि आणखीन तुमचे किती दिवस चांगले यायला पाहिजे, आणि आणखीन तुम्ही किती कळणारे व्हायला पाहिजे. पण नाही. ग्रंथ शिकल्याने माणूस शब्दज्ञानी होतो, शास्त्र शिकल्याने शब्दज्ञानी होतो, डिग्र्या मिळवल्याने पदवीधर होतो, पण या सगळ्यांच्या सोबत अहंकारच वाढत जातो, नम्रपणा येत नाही.
कोणालाही पहा, इतक्या डिग्र्या केल्या, इतके शास्त्र शिकले, अमकं प्राप्त केलं, पण आपल्याला जे पाहिजे आपण तिकडं झुकलं पाहिजे, तिकडं आपण झुकत नाहीये. म्हणून संत रागावले. पण संतांचा राग कशासाठी होता महाराज? भजन करावं, यांनी भजन करावं. सरते शेवटी सरळ सांगून पाहिलं, जमलं नाही. रागावले तरी जमलं नाही. सरते शेवटी संतांनी विनंती केली, जसं महाराजांनी प्रमाण दिलं, लागोनिया पाया विनवितो तुम्हासी, हा करे टाळे बोला मुखी नाम, विनवितो सकळ जना, कर जोडोनी थोर लहाना, दान तुले द्या मज दीना, म्हणे तुकया बंधू राम मनागा, म्हणे तुकया बंधू राम मनागा.
राम राम
स्मराधी,
राम राम स्मरा. विनवितो सकळ जना, कर जोडोनी थोर लहाना, दान ये तुले द्या मज दिना, म्हणे तुकया बंधू राम मनागा.
कर जोडोनी थोर, विनवितो सकळ जना, कर जोडोनी
थोर लहाना,
दान ये तुले
द्या मज दिना, म्हणे तुकया बंधू राम मना.
नंतर तुकोबारायांनी विनंती केली महाराज, विनवितो सकळ जना, कर जोडोनी थोर लहाना. थोर लहान सगळ्यांना पहिले अगोदर काय केले? हात जोडले. देवाचं नामस्मरण करा बरं का, परमार्थ करा बरं का. पण महाराज हात जोडून सुद्धा लोक भजन करायला तयार नाही. मग सरती शेवटी तुकोबारायांनी जे हात जोडलेले होते ते हात तसेच खाली नेले. कुठं? पायाकडं नेले. आणि अभंगाच्या प्रथम चरणामध्ये नाथ बाबा सांगतात.